मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कुरूम येथे 19 डिसेंबर रोजी सपना आशिष मालदुरे वय 28 वर्ष या विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना घडली. दरम्यान ही आत्महत्या नसून माझ्या बहिणीची हत्या करण्यात आल्याचा आरोप मृतक महिलेच्या भावाने केला आहे. आत्महत्या होण्याच्या अगोदर ती फोनवर भावाशी बोलत होती. तिच्या पती तिला माहेराहून 3 लाख रुपये आणण्यासाठी त्रास देत होता. त्यामुळे हुंडाबळीच्या प्रकरणातून तिची हत्या झाल्याचा आरोप मृतक सपनाच्या भावाने केला आहे. यापूर्वी मृतकेचा पती आशिष मालदुरे यांच्यावर चांदूर रेल्वे स्थानिक न्यायालयात 498 हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून कुटुंबातील लहान मुलांना विचार करून कुटुंबातील व्यक्तींनी मध्यस्थी करून मृत सपना हिची समजूत काढून पुन्हा तिच्या सासरी कुरूम येथे पाठवले होते. परंतु त्यानंतरही सासरच्या मंडळींकडून तिच्यावर अत्याचार करून तिला ठार केल्याचा आरोप सपनाच्या नातेवाईकांकडून केला जात आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
आता मी सचिन भगवानराव खुंडे. काल 11 वाजता माझी मानलेली बहीण सपना मालदुरीचा फोन आला. मी ट्रिपवर असल्याने मी लेट पोचलो. तिचे भांडणं चालू होते, सासू सासरे आणि तिचा नवरा, तिघाचे भांडणं चालू असताना तिचे फोन आले. ते म्हणे तू लवकर ये म्हणे, पण मी ट्रिप असताना मी लेट गेलो. 12:30 वाजता तिचा फोन निघाल्यावर 8:30ला शेवटचा फोन आला. नंतर मी 12:30ला घरून निघालो, 1:45 वाजता पोचलो, ती फासावर लटकलेली होती.
त्यावेळेस त्यांची डिमांड 3 लाख रुपयाची मागणी होती की तुझ्या माहेरवरून 3 लाख रुपये पाहिजेत, म्हणून आम्ही तो समझोता 1.5 लाख रुपये आमच्याकडे ॲडजस्ट झाले. 3 लाख रुपये आमच्याकडे नसल्यामुळं आम्ही 1.5 लाख दिले. 1.5 लाख रुपये नंतर आमचे पीक पाण्यानंतर देऊ बा, तर आम्ही 1.5 लाख रुपये एक वर्ष आधी दिले. त्यानंतर त्यांनी मुलीला नांदवासाठी गावी कुरूम येथे आशिष नारायण मालदुरे यांच्या घरी आमच्या पुतणीला सपना आशिष मालदुरे हिला घेऊन आले. त्यानंतर हा प्रकार त्यांचे वारंवार फोन चालू होते की माझे पैसे तुम्ही जर दिले नाही तर काही होऊ शकते, अशा त्यांच्या वारंवार धमक्या येत होत्या. पण आम्ही त्यांना सांगितलं पीक पाणी सध्या झालेले नाही, आम्ही पैशाची ॲडजस्टमेंट करू, देऊ तुम्हाला. पण त्यांनी कुठल्या गोष्टीची विचार न करता काल ही घटना जशी आम्हाला समजली, हे पैशासाठीच झालेली आहे आणि हे आई वडील आणि पती या तिघांनी मिळून आमच्या मुलीला मारल्याचा आमचा स्पष्ट आरोप आहे.